ती म्हणाली होती, आपण कधीच वेगळे होणार नाहीत. पण आज तिचं लग्न आहे आणि मी, मी तिच्या लग्नाच्या मंडपाबाहेर उभा आहे. तिला माहीत नाही की ज्या मुलाच्या नावानं ती आजही श्वास घेते, तो मुलगा आज शेवटचा श्वास घेतोय. ही फक्त प्रेमकथा नाही, ही अधुरी राहिलेल्या वचनांची गोष्ट आहे. शेवट ऐकल्यावर तुमचं हृदय पिळवटून जाईल. गाव लहान होतं, पण त्या गावातली स्वप्नं खूप मोठी होती. सकाळी सकाळी मंदिराची घंटा वाजायची आणि त्याच वेळी शाळेच्या रस्त्यावरून ती चालत यायची, श्रद्धा. पांढरा ड्रेस, निळी रिबीन, डोळ्यात काहीतरी वेगळंच. जसं ती हसली की रस्ता उजळून जायचा. आणि त्या रस्त्याच्या दुसऱ्या टोकाला उभा असायचा अर्जुन. कॉलेजला जाणारा, पण मन अजून बालपणात अडकलेलं. तिला पाहिलं की नकळत थांबायचा. पहिलं प्रेम कधी झालं हे दोघांनाही कळलंच नाही. फक्त एवढंच कळलं, ती न दिसली तर दिवस अपूर्ण वाटतो. श्रद्धा रोज त्याच रस्त्यानं जायची आणि अर्जुन रोज मुद्दाम उशिरा निघायचा. कधी नजर भेटायची, कधी दोघेही पटकन नजर खाली घ्यायचे. एक दिवस पाऊस पडत होता. श्रद्धा हातात पुस्तक, ओलसर केस आणि धावायचा प्रयत्न करत होती. अर्जुन छत्री पुढे केली, छत्री घे, भिजशील. ती थोडी घाबरली, पण हसली, thanks. तो शब्द नाही, तो क्षण अर्जुनच्या मनात कोरला गेला. त्या दिवसापासून छत्रीपेक्षा जास्त त्या आवाजाची ओढ लागली. दोघे कधी बोलले नाहीत, पण रोज सगळं बोलायचं. नजरांनी, हसण्यातून, थांबलेल्या श्वासातून. गावात अफवा पसरायला वेळ लागत नाही. त्या श्रद्धा आणि अर्जुनचं काहीतरी चालू आहे म्हणे. श्रद्धाच्या आईने एक दिवस तिला विचारलं, तो मुलगा रोज तुला पाहतो, कोण आहे तो? श्रद्धा काहीच बोलली नाही, पण तिचे लाल झालेले गाल सगळं सांगून गेले. त्या दिवशी पौर्णिमा होती. गावाच्या बाहेर जुनं देऊळ आणि बाजूला विहीर. श्रद्धा तिथे उभी होती. अर्जुन आलाच. पहिल्यांदा दोघे समोरासमोर. हृदय इतकं जोरजोरात धडधडत होतं की आवाज ऐकू येईल असं वाटत होतं. अर्जुन म्हणाला, मी, मी तुला त्रास देत असेन तर? श्रद्धा मध्येच बोलली, नाही. तू दिसलास नाही तर मला जास्त त्रास होतो. अर्जुन म्हणाला, मी काही मोठा नाही, पण तुझ्यावर खूप प्रेम करतो. श्रद्धानं हात पुढं केला. मग वचन दे, कधी सोडणार नाहीस. अर्जुनने हात घट्ट पकडला. श्वास असेपर्यंत नाही. पण नशिबाला हे वचन मान्य नव्हतं. त्या रात्रीनंतर श्रद्धा आणि अर्जुनचं आयुष्य बदललं. आता नजर चोरण्याची गरज नव्हती. भेटी चोरूनच असायच्या, पण मन मात्र मोकळं झालं होतं. देवळामागची ती विहीर आता त्यांची जागा झाली होती.
अर्जुन बोलायचा, श्रद्धा ऐकायची आणि कधी कधी फक्त त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून शांत बसायची. एक दिवस अचानक मुसळधार पाऊस सुरू झाला. दोघे विहिरीजवळच होते. पावसाच्या सरी, ओले केस आणि थरथरत्या बोटांनी श्रद्धानं अर्जुनचा हात घट्ट धरला. "भीती वाटते," ती म्हणाली. "मी आहे ना," अर्जुनने कुजबुजून उत्तर दिलं. त्या क्षणी दोघांनाही वाटलं, जग जरी उलटं झालं तरी हे दोन हात कधी सुटणार नाहीत. पण प्रेम कधीच एकटं नसतं. गावात बातमी पसरली, श्रद्धा रोज त्या मुलाला भेटते म्हणे. श्रद्धाच्या वडिलांचा पारा चढला. आपल्या घरात हे चालणार नाही, तिचं लग्न ठरवायचं आहे. त्या दिवशी श्रद्धाला पहिल्यांदा घरात बंद केलं केलं. फोन नाही, बाहेर जाणं बंद आणि डोळ्यात न संपणारे अश्रू. दोन दिवस ती आली नाही. तिसरा दिवस नाही. अर्जुन वेड्यासारखा झाला. देवळात, विहिरीजवळ, त्या रस्त्यावर ती कुठेच नव्हती. तो तिच्या घराजवळ गेला आणि तिथे ऐकलं ते शब्द त्याचं काळीज फाडणारे होते. "पोरीचं लग्न शहरातल्या मुलाशी ठरवत आहोत." अर्जुनचं डोकं सुन्न झालं. त्या रात्री गावात गोंधळ झाला. श्रद्धाच्या वडिलांच्या दुकानात चोरी झाली होती. पैसे गायब आणि कुणीतरी नाव घेतलं, अर्जुन. कारण तोच त्या पोरीमागे फिरतो. त्याच्यावर संशय आहे. पोलीस आले. अर्जुनला चौकात उभं केलं. "तू चोरी केलीस का? " पोलिसांनी विचारलं. अर्जुन काहीच बोलला नाही. कारण त्याच्या डोळ्यांसमोर फक्त श्रद्धाचा रडणारा चेहरा होता. श्रद्धाला सगळं माहीत होतं, पण ती काहीच बोलली नाही. कारण वडिलांनी तिला एकच वाक्य सांगितलं होतं, एक शब्द बोललीस तर तुला कायमचं घराबाहेर काढू. तिनं ओठ चावले आणि गप्प बसली. त्या मौनानं अर्जुनचं आयुष्य उद्ध्वस्त केलं. कोणताही पुरावा नव्हता. पण गावचा निर्णय झाला, अर्जुनने गाव सोडावं. आणि तो दिवस आला ज्या दिवशी अर्जुनला गावातून हाकललं गेलं. जाताना तो एकदाच मागे वळला. श्रद्धा गॅलरीत उभी होती. डोळ्यात अश्रू होते, पण ओठ बंद. अर्जुन मनात म्हणाला, तू काहीच बोलली नाहीस, म्हणजे माझं प्रेम खोटं होतं का? अर्जुन गाव सोडून गेला. हातात बॅग. आणि मनात एकच प्रश्न, ती मला विसरेल का? पण त्याला माहीत नव्हतं, श्रद्धा त्या दिवशी स्वतःचं आयुष्य गमावून बसली होती. गाव मागे राहिलं आणि शहर अर्जुनच्या आयुष्यात आलं. मोठे शहर, मोठी स्वप्नं, पण मन मात्र रिकामं. पहिल्या काही महिन्यांत अर्जुनने खूप हाल सोसले. कधी हॉटेलमध्ये भांडी धुतली, तर कधी गोडाऊनमध्ये काम केलं, कधी स्टेशनवर रात्र काढली. पण एक गोष्ट होती, जी तो कधीही विसरला नाही, श्रद्धा.
रोज कामावर जाताना तो एका कॉलेजजवळून जायचा. तिथे हसणाऱ्या मुली पाहिल्या की मनात एकच नाव यायचं, श्रद्धा. त्याने स्वतःला कामात झोकून दिलं. हळूहळू तो एका प्रायव्हेट कंपनीत नोकरीला लागला. पगार कमी, पण आत्मसन्मान जिवंत. रात्री तो छोट्याशा खोलीत बसून डायरीत लिहायचा, आजही तुझी आठवण आली. आजही तुला विसरू शकलो नाही. इकडे गावात श्रद्धाचं लग्न ठरलं ठरवलं गेलं. शहरातल्या श्रीमंत घरात. ती काहीच बोलली नाही, कारण तिच्यासाठी प्रेम नव्हतं, तर कुटुंब महत्त्वाचं होतं. लग्नाच्या दिवशी ती आरशात स्वतःकडे पाहत होती. साजशृंगार केला चेहरा, पण डोळे मृत. ती मनात म्हणाली, अर्जुन, आज मी तुझी होत नाही, पण तूच माझं प्रेम आहे. लग्न झालं, पण आयुष्य नाही. पाच वर्षे निघून गेली. अर्जुन आता बदलला होता. चांगली नोकरी, स्वतःचं घर, पण मन अजूनही रिकामंच. एक दिवस कंपनीत नोटीस आली, गावात नवीन प्रोजेक्ट जाणार आहे. जाणार कोण? अर्जुनचं हृदय थांबलं. तोच गाव, तीच माती. तो होकार दिला. बस गावात शिरली. तेच रस्ते, तेच वळण आणि तीच आठवण. अर्जुनचं मन थरथरत होतं. ती अजून इथे असेल का? तो देवळाजवळ उतरला आणि तिथे एक ओळखीचा आवाज ऐकू आला, अर्जुन. तो वळला. समोर होती श्रद्धा. ती बदलली होती. साडी, मांगात कुंकू आणि डोळ्यांत खोल दुःख. दोघे काही क्षण गप्प. शब्दच सापडत नव्हते. अर्जुनने शेवटी विचारलं, सुखी आहेस? ती हसण्याचा प्रयत्न करून म्हणाली, हो. पण त्या हो मध्ये सगळं खोटं होतं. दोघे चहाच्या टपरीवर बसले. पाऊस पडत होता. अर्जुन म्हणाला, तू त्या दिवशी काहीच का बोलली नाहीस? श्रद्धाचे डोळे भरून आले. मला बोलू दिलं नाही. मी तुझ्यासाठी सगळं गमावलं. अर्जुन स्तब्ध झाला. पहिल्यांदा त्याला सत्य समजत होतं. आता उशीर झालाय, अर्जुन हळूच म्हणाला. श्रद्धानं मान खाली घातली. हो, पण प्रेम कधी उशिराचं नसतं. त्या वाक्याने दोघांची छाती जड झाली. त्या भेटीनंतर अर्जुन आणि श्रद्धा वेगळे झाले. एकाच गावात, एकाच हवेत श्वास घेत, पण दोन वेगवेगळ्या आयुष्यात. अर्जुन कामात गुंतला, श्रद्धा संसारात अडकली. पण मन दोघांचं एकाच ठिकाणी अडकलं होतं. श्रद्धाचं लग्न ज्या घरात झालं होतं. ते घर मोठं होतं, पण मन लहान. नवरा रोहन बाहेरून सभ्य, पण आतून थंड. प्रेम वगैरे मूर्खपणा आहे, तो नेहमी म्हणायचा. श्रद्धा हसायची, पण रात्री उशी भिजायची. ती कधीच आई होऊ शकली नाही आणि हेच कारण बनलं तिच्या अपमानाचं. एक दिवस अर्जुनला कळालं, श्रद्धाचं दुसरं लग्न ठरवलं आहे. कारण आता रोहन तिला सोडत होता. गावात कुजबूज सुरू झाली, पहिलं लग्न फसलं, आता दुसरं पाहू.
त्या रात्री अर्जुन झोपला नाही. तो देवळात गेला. त्या विहिरीजवळ उभा राहिला, जिथे सगळं सुरू झालं होतं. तो स्वतःशी पुटपुटला. आजही ती माझी आहे, पण मी तिचा नाही. अर्जुनने एक पत्र लिहिलं. श्रद्धा, मी तुला कधी दोष दिला नाही. आजही नाही. तू सखी सुखी असावीस यासाठी मी स्वतःला विसरलो. आज तुझं आयुष्य पुन्हा सुरू होतंय, म्हणून मी थांबतोय, कायमचा. कधीतरी आठवण आली तर विहिरीजवळ ये, मी तिथेच असेन. गावात मंडप उभा राहिला. श्रद्धा नव्या आयुष्याची तयारी करत होती, पण मन अस्वस्थ होतं. अचानक एक मुलगा धावत आला. ताई, अर्जुनदादांना काहीतरी झालंय. तिच्या हातातून मंगळसूत्र खाली पडलं. श्रद्धा साडी उचलून धावत सुटली. लोक ओरडत होते, पण तिला काहीच ऐकू येत नव्हतं. ती विहिरीजवळ पोहोचली आणि तिथे अर्जुन शांत झोपलेला, हातात तेच पत्र. श्रद्धा त्याच्या छातीवर डोकं ठेवून ओरडली, मी बोलू शकले नाही, पण मी तुझ्यावरच प्रेम केलं. गाव शांत होतं. फक्त एक वाक्य हवेत घुमत होतं. काही प्रेमकथा लग्नासाठी नसतात, त्या आयुष्यभर रडवण्यासाठी असतात. आजही त्या गावात विहिरीजवळ एक दिवा लागलेला असतो. लोक म्हणतात, ती ती श्रद्धाच लावते. आणि अर्जुन आजही तिथेच आहे.